namaskar, AARAMBH GROUPS आपलं स्वागत आहे. तुमच्या मागणीनुसारच आज आम्ही इंदिरानगर जवळ दीपाली नगरमध्ये two B H K luxurious आणि स्पेशियस फ्लॅटचा प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहे. प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि त्याआधी आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. प्रोजेक्ट हा इतक्या प्राईम लोकेशनवर आहे की इथूनच जवळ अशोका मेडिकवर आणि सह्याद्री हॉस्पिटल मात्र एक किलोमीटरवर आहे. द्वारका आणि मुंबई नाका दीड किलोमीटरच्या आत आहे. कॅम्ब्रिज स्कूल दोन किलोमीटर आणि गुरु गोविंद सिंग कॉलेज तीन किलोमीटरवर आहे. इतकंच नव्हे तर इथून शॉपिंग सेंटर आणि मॉल ही अगदी जवळ आहे, जसं की सिटी सेंटर मॉल साडेतीन किलोमीटर, पिनेकल मॉल अडीच किलोमीटर आणि डी मार्ट मात्र एक किलोमीटरवर आहे. आपल्या या प्रोजेक्टमध्ये two B H K flat हे दोन साईजमध्ये उपलब्ध आहे, एक हजार साठ आणि अकराशे बत्तीस. तर चला, रेडी पोझिशनमध्ये असलेल्या आपल्या या प्रोजेक्टला आता आपण डिटेलमध्ये एक्सप्लोअर करूया. सुरुवातीला हे आपल्या बिल्डिंगचं फ्रंट एलिव्हेशन आहे. फ्रंट एलिव्हेशन प्रमाणेच आपलं साईड एलिव्हेशन ही अतिशय सुंदर डिझाईन्ड आहे. आपल्या या प्रोजेक्टमध्ये आपण संपूर्ण पार्किंगला सेफ्टी आणि सिक्युरिटीसाठी C C T V camera provide केलेला आहे. फ्लॅटप्रमाणे आपण पार्किंगमध्ये प्रत्येकाला अलॉटेड पार्किंग दिलेली आहे आणि टू व्हीलरकरिता ही एक्स्ट्रा पार्किंग आहे. त्यानंतर इलेक्ट्रिक व्हेकलकरिता प्रत्येक फ्लॅटप्रमाणे इथं आपण सेपरेट चार्जिंग पॉईंट दिलेले आहेत. पार्किंगमधून पुढे आल्यावर डाव्या बाजूला लिफ्ट आहे. लिफ्टवर आल्यावर इच फ्लोअर तीन फ्लॅट आहे. प्रत्येक मजल्यावर तीन फ्लॅट आहे आणि इथं तुम्ही बघू शकता लॉबी ही आपण भरपूर मोठ्या साईजमध्ये दिलेली आहे. लिफ्ट समोर स्टेअरकेस सेक्शन आहे. प्रत्येक फ्लॅटला लागून इतका मोठा स्पेस आहे की याचा तुम्ही चांगल्या प्रकारे वापर करू शकता. इतकंच नव्हे तर इथं आपण प्रत्येकाला शू रॅक ही प्रोव्हाइड केलेला आहे आणि मेन डोअरला बाहेरून सेफ्टी डोअर देतोय. त्यानंतर फ्लॅटमध्ये एंट्री केल्यास सुरुवातीला हॉल आहे. हॉलमध्ये एंट्री केल्यास उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि त्याला लागून खाली टीव्ही युनिट करिता एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड आहे. इथं देखील आपण प्रत्येकाला टाटा प्ले कनेक्शन देतोय. त्यानंतर तुम्ही बघू शकता हॉल साईज इतकी प्रशस्त आहे की इथं फर्निचर केल्यावरही आपल्याला भरपूर जागा वापरायला भेटेल. वर सुंदर डिझाईनमध्ये फॉल सिलिंग केलेली आहे. त्यानंतर हॉलमध्ये पुढे आल्यावर सोफा लेवलला आपण एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड दिलेला आहे आणि हॉलमधून बाल्कनीमध्ये जाण्याकरिता फ्रेंच डोअर आहे. हॉलमधून बाल्कनीत आल्यावर तुम्ही बघू शकता समोर आपण सेफ्टी रेलिंग्स लावून दिलेल्या आहेत. खाली देखील सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स आहेत. बाल्कनीमधूनही तुम्ही बघू शकता संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये असा आपला हा प्रोजेक्ट आहे. त्यानंतर हॉलच्या उजव्या बाजूने पुढे आल्यानंतर किचन आहे. किचनमध्ये एंट्री केल्यास उजव्या बाजूला हँडवॉश बेसिन सेक्शन आणि त्यामागे सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेली आहे.
आणि त्याला लागून डाव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेट बाथरूममध्ये ही सुंदर डिझाईनमध्ये पूर्ण टाईल्स लावलेले आहेत. इथं आपण इंडियन टॉयलेट दिलेलं आहे. तसंच सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग करून दिलेले आहेत आणि प्रत्येक फ्लॅटच्या बाथरूममध्ये आपण एक सोलर वॉटर कनेक्शन केलं आहे. त्यानंतर पुढे आल्यावर किचन आहे. किचनच्या सुरुवातीला रेफ्रिजरेटर करिता काही जागा आणि इलेक्ट्रिक फिटिंग आहे. त्याच आपण प्रत्येकी फ्लॅटला दिलेलं फ्री वायफाय कनेक्शनची ही फिटिंग करून दिलेली आहे. त्यानंतर एल शेपमध्ये असा आपला हा किचन ओटा आहे. किचन ओट्यावर इलेक्ट्रिक अप्लायन्स करिता एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड आहे आणि त्याला लागून थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे, जेणेकरून उत्तम असं व्हेंटिलेशन आहे. किचन ओट्याखाली ट्रॉलीज ऑलरेडी करून दिलेल्या आहेत. कन्स्ट्रक्शन बेस्ट क्वालिटीचं तर आहेच, तरी आपण सगळ्या फॅसिलिटी या ब्रँडेड कंपनीच्या दिल्या आहेत. त्यानंतर किचन लागून बाहेर वॉशिंग एरिया आहे. वॉशिंग एरियामध्ये जाण्याकरिता वुडन डोअर आहे. वॉशिंग एरियामध्येही आपण खाली युनिक पॅटर्नमध्ये टाईल्स लावलेले आहेत. वॉशिंग मशीन करिताही सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग आहे. वॉशिंग एरियामध्येही आपण वर क्लोथ ड्राय स्टँड देतोय. त्यानंतर किचनमधून पुढे आल्यावर बेडरूम आहेत. सुरुवातीला आता आपण मास्टर बेडरूम बघूया. मास्टर बेडरूम म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. फ्लॅटमधले सगळे वुडन फ्रेम डोअर असून सेफ्टी लॅचेससह आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास तुम्ही बघू शकता, हॉलप्रमाणेच आपला बेडरूम ही मोठ्या साईजमध्ये आहे. डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि तिथून पुढे आल्यानंतर समोरच्या वॉलवर थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. साईडला आपण बेड आणि ड्रेसिंग टेबलच्या हिशोबाने एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड दिलेला आहे आणि त्यानंतर अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेट बाथरूममध्ये अतिशय सुंदर डिझाईनमध्ये पूर्ण टाईल्स लावलेल्या आहेत. इथं आपण वेस्टर्न टॉयलेट दिलेलं आहे आणि बाथरूममध्ये कन्सील मिक्सर लावलेले आहेत. तसंच सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ही करून दिलेले आहेत. पहिल्या बेडरूमला लागून ही आपली दुसरी आणि शेवटची बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास खाली सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत. उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. त्यानंतर समोरच्या वॉलवर थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे आणि त्याला लागून बेड लेवलला एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड आहे. दुसऱ्या बाजूला ही आपली दुसरी हवेशीर खिडकी आहे. बेडरूमला दोन विंडोज असल्यामुळे अतिशय उत्तम आणि सुंदर असं व्हेंटिलेशन आहे. त्यानंतर बेडरूमला अटॅच बाल्कनी ही आहे. त्यामध्ये जाण्याकरिता वुडन डोर आहे. अशा प्रकारे आपल्या टू बी एच के फ्लॅटला तीन बाल्कनीज आहेत. इथं टू बी एच के flat हे एक हजार साठ आणि अकराशे बत्तीस स्क्वेअर फीटमध्ये उपलब्ध आहे, ज्याची किंमत एकोणपन्नास लाख पासून कोट केलेली आहे आणि ही प्राइस ऑल इन्क्लुझिव्ह निगोशिएबल आहे. प्राईम लोकेशनवर to be H K flat, तेही भरपूर ॲमेनिटीजसह, जसं की kitchen trolley, solar water, electric vehicle charging point, Tata Play, C C T V camera, safety door, free WiFi आणि शू रॅक, इतक्या सगळ्या गोष्टी तेही एक ठिकाणी. प्राईम लोकेशनवर कधी चांगला फ्लॅट बघताय, तोही भरपूर ॲमेनिटीजसह, तर तुमच्याकरता हा प्रोजेक्ट अगदी योग्य आहे. पण आता मात्र इथं फक्त पाचच फ्लॅट शिल्लक आहे, म्हणून वेळ न करता लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. साईट व्हिजिट करून इतके सुंदर फ्लॅट नक्की बुक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.